तर नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर हा माझा दुसरा पार्ट आहे व्हिडिओचा.
उलटी घेऊ का?
तर प्लीज व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला
उलटी काय घेताय?
कसलं भारी आहे यार.
लाईक करा आणि एक छानशी कमेंट करा. बघा मी आज पहिल्यांदा बाहेर फिरायला आले.
नाही बघ क्या कसलं
कालच्या व्हिडिओला तुम्ही छान छान कमेंट केल्या, तर सगळ्यांना रिप्लाय मिळेल, सगळ्यांना
हा बाई बाई तिकडं
गार वाट उटी लागते आता.
रिप्लाय देते मी. तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आपला जास्तीत जास्त शेअर करा.
जंगल, पूर्ण जंगल झालं आहे. मागून का घेताय?
आता अशी न्यायची ग, अशी न्यायची.
काय म्हणून मी म्हणलं होतं तुमचं तुम्ही जा बरं दोघं जण, तुम्हाला लई
अरे तू असली तर आम्हाला गाडी
काय करमत आहे?
आम्हाला करमत नाही, करमत नाही.
हा करमत
अहो कसा चालवतोय आहे का इथलं का?
करमत नाही ह्यांना दोघांना.
तिथं गाय पण आहेत, खरंच गाय आहेत त्या, पण प्राणी खोटे आहेत.
कुठे कुठे गाया?
बाबा म्हणलेत की
ओ असं का करायलाय तुम्ही?
अगे काय उटी लागली की फिरतय.
त्या फिरवण्या मला फिरवून आपट नका ह्याच्यावर म्हणजे बस.
उटी लागते मम्मी. इकडं पार्किंग आहे बारके करायचं आणि तिकडं तिकडं जंगल आहे सगळं.
कुठलं गाड्या एवढी माणसं आहेत का इथे?
हा
का काम
कामगारांचं उभं
काम करायचं तिकडं जंगल आहे ग, इकडं नाही काय.
कामगारांच्या इथं कुठं
बार काय
तिकडं तो
माणसं बघायला लागली आपल्याकडंच रका रका.
बघू दे की.
म्हणते ह्या माणसाला किती कंड आहे बरं ह्या बायाला आणायचा.
हो इकडून इकडून आम्ही हो इकडं जायचं,
बाय बाय.
तू कसं वडायला लागले ती एका हाताने.
आज मग काय महाग पडला, केस लागली दगडाची. तुझं पण काम आणि माझं पण काम.
माझं तुमचं काय आहे, तुम्ही उठून तर बसता, माझं मला उठवाय दोन माणसं लागतात.
तो इकडून जायचं वळायचं.
कुठनं
हो की
लय व्हिडिओ नको काढू नाही, बस कर आता.
लय भारी होईल का तिथं?
आज मग सगळीकडे जायचंय.
घेतोय की?
पिक्चर नाही का
जाते
जाती या.
पडशील.
ओ का इथं आहे की जायचं
कुठं
ही ही इथं ही इथं
कुठं इथं?
इथं
हा जाते की काय इथनं?
नाही की जात,
अहो जाती
जाती या. हो का इथं जाती थोडं कर घ्या की इकडे.
जाते की काय इथनं जाते व्हीलचेअर
पण आत नाही ना जात.
चला की जाऊ.
उरळा की त्याला. आत कशी जात नाही तो का तिथनं जाते आत. चलो
मग जात
उलटी घ्यायची पाहिजे उलटी.
ओहो,
ओयो टेकलं का नाही?
टेकलं एक छोटं टेकलं ते.
बिबी माझ्या मम्मी
बिबी झाल गेली.
वाटतंय
एकदम बढिया.
आ तो किती कुत्र बसलंय आणखी. आणि हे बघ कसं आहे हो का.
शेणाने नाही सारवलं ते
आणि सगळं ह्याचं बनवलंय जणू शिमिटात.
शिमिट आणि वाळू.
हो शिमिटातच बनवलंय,
ती लाकडं लाकडं नाही, ती शिमिटातच आहे.
शिमिटाचंच आहे सगळं. कसं बनवलंय हो पण ती वाटतंय का नाही लाकडाचं असल्यावर?
कसं घरी बनवता येते का आपल्या?
मग कधी बनवायचा?
पप्पा
काय
त्यांनी नाही बनवलं ते, त्यांना येत नाही.
मग कोणी बनवलं? मी नाही बनवलं, पार्कमध्ये बनवलं.
पार्कमध्ये बनवलंय त्यांनी. जा की पळ माही.
डॉक्टर जायचं पण मावतं जायचं
अजून कुठं आहे खेळायला बघायला?
लय हाय.
यायला पाहिजे ना गार्डन.
जा पळ बट घे तिथं पुळवून चांगलं.
ते दाराय ठेवलंय आणि बस फिरव चिमणी.
फिरवा की तुम्ही जा की. मला इकडे घ्या की व्हीलचेअर मध्ये व्हिडिओ काढा येतोय. काय तरी एकामेकावर पडून आपटून पुन्हा दुखण्यापेक्षा ती पाय बांधलेलं बरं. पण काय कट आहे का बरं मला एवढा? हा बस. हा आता हम्म बस बस.
खेळ.
कशावर बसली ग?
आवाज नाही मारते. तिथं पाय द्यायचा आहे.
अगं इथं पाय पुढं हो, पाय ठेव तिथं.
<laughs>
अगं तिथं जरी पाय ठेव की
जामदार की पाय ठेव. हम्म पप्पा पाडतात.
तर दिसत.
कसलं भारी दिसतंय.
हा तिथनं जवळनं नाही चांगलं दिसत.
पळ पळ ये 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 ये.
खाली धर की थोडा.
होय्या पळतय का? पळतय पळतय का?
नाही.
शिरवाळ हाय ताटून जाती. पापा कशाला?
हा बघतोय की हे कोण इथं.
तर बघा इथनं आहे ना इतकं भारी वाटतंय का नाही, तुम्ही बघितला व्हिडिओ तर इतकं छान वाटतंय की लय भारी वाटते. बघा हे कसं फूल बिल केलाय मस्त असा लाकडी फूल. ही ही फक्त पुस्तकातच बघितलं होतं मी, आज पहिल्यांदा बघितलं बरं का, कारण की कधीच असं फिरायला कुठं गेलंच नाही ना मी त्यामुळं. आणि माहीसुद्धा पहिल्यांदाच इकडं आली होती, तर माहीनंच हा व्हिडिओ काढलाय. तर बघा इकडं सगळं पाणी आहे, बायका खुरपत्यात हे करत्यात मस्तपैकी. आणि इथं अजिबात ऊन म्हणून लागत नाही, थंड आहे सगळीकडं, कारण की सगळीकडं झाडं आहेत.
आणि उन्हाची झळई पण लागत नाही. उलट घरी इतकं गरम होतंय, तिकडे गेल्यावर आम्हाला लय भारी वाटलं ना. आम्ही भर उन्हाचंच गेलो होतो ना तिकडं, त्यामुळं. तर माही कसलं भारी आहे आहे ना गं, लय भारी आहे.
हम्म.
माहीला तर इतकं आवडलं, माही तर त्या पाण्यापासली उठानाच लवकर. ती पाणी सुद्धा तुम्हाला दाखवते. आणि त्याच्यात इतकं भारी भारी मासा आहेत, सोनेरी कलरचं ही असं लय भारी भारी आहे. पुन्हा माही माघारी आली, कारण की तिथून पुढं जायला रस्ताच नव्हता तिकडं, रस्ता होता ती दुसऱ्या साईडनं होता. म्हणून बघा किती छान दिसतंय पूल. आणि इथं गारगोटी, ही ही गारगोटी टाकायला ती माहीच पप्पा होतं वाटतं इकडंच. तर बघा किती मस्त आहे. आणि आम्ही तिकडं दोघंजण, मी आणि माहीचा पप्पा व्हीलचेअरवरती, ती नेत होतं मला मागं तिकडं सावलीला उभा करायला. आणि भारी वाटलं मला सुद्धा आणून. आणि ह्या दोघांना मी नको म्हणलं होतं बरं का मला यायला, पण ही म्हणली की आम्हाला तू असल्याशिवाय आम्हाला मजाच यायची नाही.
हे कुठं गेले वाक्या?
तर चला व्हिडिओ पूर्ण बघा.
चला.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक छान लाईक करा आणि एक छानशी कमेंट करा.
कुठं आहे ग? काय लय भारी भारी आहे इथं यार. <laughs> पापा कसं नेतात बघ की.
हा, इथं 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 आलती ती वर दोघं.
काय
हम्म? इथं आलती ग ती, इथं बघायला आलती ती.
काय कोण
हा, हे पॅगोडा बघायला.
कोण दोघ ग?
तुम्ही काय करायला लागलाय मला? कुठं कुठं
हो हो पाणी ओखीत ना दिसतंय. आई शपथ.
सावलीला उभा करा. हा हो, कितनं कसलं भारी पाणी दिसतंय. भारी ना तिथं.
जाऊ का बाबाला?
जा.
चल की.
हो, जायसारखं आहे का वाट?
नाही नाही, चल.
पुढं सारा की थोडी.
नाही.
अरे वाव, काय पाणी आहे. Super hit. ओ पप्पा इकडे मास बघा की, मास हो का मास छोटे छोटे हो हो का का मास तो का स्पष्ट तो का तो का तिथं ते घोडा झालाय, पण काढायचेच नाही तिथं व्हिडिओ.
कुठं आहे? हा होय.
मासं पण टाकतात त्याला ह्यांनी. तो का छोटी छोटी पिल्ले पण आहे ती.
हम्म हम्म.
नाही झालं, मला दिसला मासा. हा तिथं चला.
हो का, इथं लय मासा आहे तो.
ओ शपथ, बस बस बसून बघू का?
हो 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 हो. तो लय मोठा आहे तो तिथं.
दिसत नाही पुढे.
तो खूप मोठा आहे का?
हम्म
तो मोठा खाली आहे तो.
दिसत नाही की पण ह्याच्यात.
हम्म, तिकडून दिसत.
हा लईच मासा इथं. अ, पाण्यात दाखव की पाण्यात जिथं मासा.
पाण्यातच
हा
पाण्यातच
हा इथं नाही. ओ काय इथं आहे की एक मासा आहे इथं.
सगळीकडे मासा आहे.
पूल आहे इथं, पूल जसं काही लय भारी आहे.
हो हो हो, किती मासा आहे हो बघ.
पहिलं सी आहे इथं मासा दुसऱ्या नदीत.
हो हो हो, वरच आहे तो तिथं.
पण आपण गेल्या ते जातात ना. तो कसं चाललं दिसत नाही तर. आ मासा नाही तर का दिसत इथं. हा मासं दाखवायचं, लय भारी मासा इथं यार. सोनेरी सगळंच, गोल्डन फिश. गजलं भारी ना बाप्पा. धरा की मला बघ.
तर कोमलला तो का तिथं उभा केलंय तो इतक्या लांब यायला जर हेच नाही ना, रस्ता नाही, त्यामुळं लांबच ठेवलंय. आणि आम्ही हो का इथं बघाय आलोय. हो का माही बघा काय बघती तर मासं बघती या.
छोटे छोटे मासे घेऊन आले.
हो मासं बघती या.
छोटी छोटी
तुम्हाला दिसत असते ह्यातलं थोडं थोडं मासं बरं का, एवढं नाही ते दिसत बरं का.
नाही तर दिसत होत. किती मोठं
हा तिकडं तर लय मोठा मासा आहे बघा तिथं
कुठं? हो गो गो ओ
मोठं मोठं मासा आहे इथं सोडलेलं आहे इथं बहुतेक.
हा इकडे इकडे नाही इकडे इकडे इथं नाही मोठा मासा आहे. वरच आहे ते, पण दिसणार नाही ह्याच्यात.
पळून जातो ग माणसाने. या इकडं. तर आम्ही बसलोय आता. हा हा हा.
कसला भारी सीन आहे इथं. माणसं पिक्चर काढायला का बाबा?
तर काय झालंय, आमच्या माहीला गावाकडं कुठंच नाही म्हणून आज मी फिराय आणलंय माहीला. आमच्या माहीला आणि माहीच्या मम्मीला फिराय आणलंय.
कसलं
तर एकदम मस्त वाटतं या. तर
तिला कुठं बसायला माहित आहे का?
भारी वाटतं इथं सगळं.
हा तिला दाखवते. लोक तिथं बसली ती, पूर्ण तिथं बसली. हाय कर तेव्हा तिथं मास तर एकदम बढिया चकचिक. मला ही मास हा सगळं जिथं बघायचं तिथं मासच आहे ती. व्हिडिओ मध्ये दिसत नाही ती जास्त आणि की लय भारी. मास.